चिम्या.
चिम्या चिम्या.
ते ती चाट म्हणतोय, ती पण ते लोळायला लागलाय.
गंध झालं इथं. ते हात लावतोय. चिम्या चावतंय का ती?
नाही.
नाही, फक्त बघतोय. उठलं उठलं.
ते ते गोंजर म्हणतोय.
ती ती कोंबडी उठते.
चिम्या घाण.
काय खाल्लं?
अरे ब- ए
मार बिस्किट मार मार.
मारू.
ती रेडी पण निवांत त्याला हे करते बरं का.
हं?
सवय लागली आता त्याला.
चिम्या.
मी भागतोय.
तिकडे कुठं, तिकडे इकडे पाणी पे.
मी भागतोय.
आला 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 आला.
पळतोय.
हा, तिला तिला खाली बसव, खाली बसव.
खाली खाली बस.
गंमत बघ. चिम्या चिम्या, राधीला खाली बसव, खाली बसव, बसव खाली.
खाल राणी खाली बस आता.
खाली तो का तो. बसव खाली, बसव खाली.
ओय, खडा बी होऊ शकतो का?
बसव खाली, खाली बसव राधीला.
अरे
बस म्हणा, बस बस म्हणा, बस म्हणा.
अरे घाबरते. अरे एवढी एवढी एवढीशी छोटीशी.
बसव बसव खाली. हा. ती पण बसते माहिती आहे का गंमत बघ. बसव खाली, बसव.
अरे बसला.
हा बसली बसली आता तू पण ग बस.
नाही तर.
हं, खेळा. हं, आता तिच्या अंगावरनं नाचायचं असतं. बस तू पण बस चिम्या तिथं बस खाली. चिम्या बस खाली.
ई.
बस खाली चिम्या, बस बस तिच्यापाशी बस.
चिम्या.
बस खाली.
ए दगड इथं. ए बघ, ए बघ, दगड उचल.
बस खाली बस. बस चिम्या, बस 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 तिथं.
ए दे, ए बघ, आपण असं दगड उचल.
हा
मग काय करते?
बस खाली. हा बस. हा शहाणा. हा, बस.
मम्मी जरा. ए, मुंडी झालं. उलट झालं. अरे हा.
बसली बसली बसली. ती उठायला लागल्या म्हणून.
अरे.
हा, बसली, बस तू पण.
कोंबड्या चावतात का? कशी मारते?